तहानलेल्या नगरीमध्ये शंकर अण्णा बोलमवाड यांच्या प्रयत्नाने पिण्याचे पाणी उपलब्ध, नागरिक झाले तृप्त. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. ज्या भागात पिण्याच्या पाण्याची सतत टंचाई जाणवते, त्या भागात पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय उपलब्ध व्हावी यासाठी शंकर अण्णा बोलमवार यांच्या पुढाकाराने अनेक वर्षापासून असलेल्या पिण्याच्या पाण्याची समस्या ताहेर पठाण यांच्या माध्यमातून कायमस्वरूपी सुटली आहे. धर्माबाद येथील प्रभाग क्रमांकमध्ये प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे साठे नगरवासी गेल्या अनेक वर्षापासून पाण्यासाठी वनवन भटकत होते. धर्माबाद शहरातील युवा नेतृत्व शंकरांना बोलमवाड यांच्याकडे या भागातील नेतृत्व ताहेर पठाण यांनी विनंती केली. गेल्या अनेक वर्षापासून होणाऱ्या पाण्याच्या भटकंतीपासून कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी विंधन विहीर व पाण्याची पाईपलाईन करण्याची मागणी केली. त्या मागणीला आणि त्या महिला होणाऱ्या त्रासाला पाहून शंकरांना बोलमवाड यांनी तात्काळ दखल घेत बोरवेल मारून दिले. या बोरवेलचा फायदा 150 कुटुंबांना होणार असून शंकरांना यांना बोलून त्या भागातील महिलांनी फटाक्याची आतिषबाजी, पेढे वाटून आनंद व्यक्त केला. शंकरांनाच्या आम्ही कायम ऋणात राहू, अशी भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली.
शंकरांना जे पाणी इथं मारले तर आम्हाला आनंद वाटलाय, जीवाला सगळं आनंद वाटले. मला असं अवघड वाटलं, आनंदाप्रमाणे मला अवघड वाटलं. पहिलं पाणी भेटत गेलं नाही, आता पाणी भेटलंय शंकरांनामुळं सगळं आम्हाला आनंद वाटतोय. ते म्हणणं बोलता वेळेस मला असं लढू आले बघा, एवढा आनंद भरून आले.